बोल तू काय.
नमस्कार मित्रांनो, गाडा मालक या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहेत अंजप या बिंजोड मैदानामध्ये आणि बारूद आपलं समोरच आहे. आज गुलाल प्राप्त झालेला आहे आणि मालकसुद्धा सोबत आहेत. दादा, काय सांगाल आज?
म्हणजे माझं नाव महेश अरुण गायकर, बैलाचा मालक मी आहे. आणि आम्हाला काल म्हणजे पायऱ्यासाठी फोन केला प्रवीणनी, तर बोलते का गाडी पलवायची का? बोललो ठीक आहे, बोलूयात बोललो गाडी. तर आमचा ठरलेला दोघांचा, आम्ही आलो शर्यतीला आणि जोड म्हणजे होतच नव्हता. पहिली गोष्ट म्हणजे त्याचा पण नावाजलेला बैल आहे आणि हा पण नावाजलेलाच बैल आहे. तर मग नंतर अं, प्रवीणनीच गाडी जमवली.
आणि खूप छान असा बारूदने गुलाल प्राप्त झालेला आहे.
सुजाड सुजाड पाली.
अं, दादा, काय सांगाल बारूदबद्दल? अं, खूप छान असा गुलाल आज अंजप या बिंजोड मैदानामध्ये झालेला आहे.
आता म्हणजे मला आनंद होते, माझ्या बैलाने गुलाल केला. आमचे आता पाचवा गुलाल चाललं का.
अं, आज कोण पळाला बारूद सोबत?
रायफल, धुलेवाडीचा रायफल.
अ, बघा मित्रांनो, आज रायफलसुद्धा गुलाल प्राप्त झालेला आहे आणि खूप छान असा रायफलसुद्धा दिसतोय. अ, आज मालकांना सुद्धा विचारूया. दादा, काय सांगाल आज या गुलालाबद्दल?
माझा बैल आज अ, भरपूर दिवसातून बाहेर काढला आज आणि मी मा बारूदवाल्यांना फोन केला. माझे मित्रच आहेत. मी भरपूर अ, मी पण डायव्हरच आहे स्वतः आणि आता तो एक वर्ष झालं मी डायव्हरिंगगिरी नाही करत आणि माझा मित्र आहे तर अ, संकेत म्हणजे त्याला मी कॉल केला. संकेत माझा मित्र आहे तांबेटेवाडीचा, त्याच्या बैलामध्ये बारूद पलतो आणि तर मी त्याला फोन केला, कारण याचा नंबर वगैरे माझ्याकडे नव्हता. तर मी यांना त्याला कॉल केला, त्यांनी यांच्याशी संपर्क करून मला पायरा करून दिला आणि आज गाडी गुलालात अ, राहिली. लय अब या वाटतं मला आज अ, अब
अभिमान आनंद.
आनंद झाला आहे भरपूर, कारण अ, भरपूर दिवसातनं बैल पण थोडा आजारी होता माझा. आजारपणातून मी त्याला कवर केला आणि पहिलाच गुलाल बारूदमध्ये केला आज.
अ, बघा, खूप छान असा तुम्हाला जोडसुद्धा होता बारूद. अ, काय बोलाल बारूदबद्दल? कारण बारूद तर एक नामवंत अ, बैल आहे आणि खूप छान असा मैदानामध्ये अ, गाजवत मैदान गाजवत असतोय.
बारूद अ, चांगला नाही बोलू शकत, डायरेक्ट टॉपचाच बैल आहे. पब्लिकचा चांगला बैल पळतोय आणि मला पब्लिकच्याच बैलाची गरज अ, होती आज, कारण मला बैल माझा आतून पळवायचा होता, कारण भरपूर दिवसातनं मला बैल काढायचा होता ना. तर मी त्यांना पहिल्यांदा मी स्वतःहून फोन केला, कारण मी दोन वर्ष तो बैल उसकलेला आहे स्वतःनी. तर माझ्याकडे नंबर नव्हता त्यांचा, फक्त बाकी त्यांचे अड्ड्यामध्ये आमचं ओळख वगैरे होतेच, फक्त माझ्याकडे नंबर नव्हता. नाही तर पायरा आणि त्यांनी एक शब्दावरती मला बैल दिला ना, त्यांचं मी खरंच अभिमान अभि अभिनंदन करतो. त्यांनी मला बैल एक शब्दावरती मला बैल दिला.
अ, बघा, खूप छान दादांनी सांगितलेलं आहे. अ, आज आनंद तर झालेलाच आहे, सहकारी सुद्धा सोबत आहे, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
सहकार्य नाही, ते माझे पप्पा आहेत, माझा भाऊ आहे आणि आमचे काका आहेत, बैलाचे मालकच आहेत ते पण. आणि माझं हे आपले भारत बैलाचे मालक आहेत सर्व. आणि हा माझा मेलिन भाऊ पण आला आहे.
बघा, त्यांना सुद्धा विचारूया आपण. दादा काय सांगाल
काय बोलू, रायफल पब्लिकनी पण पळतो, चारी खांदी येतो आणि मला पण त्याचा अभिमान आहे का तो चांगला पळतो.
आज?
मी त्याच्या प्रत्येक वेळेस प्रत्येक शर्तीला असतो मी आणि जाईल तिथं मी पाठी असतो. मला सुट्टी नसते कधी कधी, कधी कधी नसतो मी. आणि आज पायरा झाला होता अचानक, यांनी मला रात्री फोन केला, असा असा पायरा. म्हणलो ठीक आहे चालेल, मी पण आहे, मला मला सुट्टी आहे म्हणलो उद्या. ठीक आहे म्हणलो चालू पळू म्हणलो.
अं, काय सांगाल बारूद बद्दल? बारूद पण खूप छान असा.
बारूद बारूद चांगला पळतो, ब मी त्याच्या शर्यती पण बघितलेल्या आहेत ना. आमचा पायरा आजच फर्स्ट टाईम झालेला आहे. चांगला पळतो बारूद पण आणि प्रत्येक मैदानात त्याला बघतो पण संकेत असतो सोडायला मराठे.
मित्रांनो, आज रायफलचे मालक सुद्धा आहेत. काय सांगाल दादा, रायफलने असा कुठला एखादा इतिहास घडून दाखवला एखादा मैदानामध्ये का तुम्हाला ती आठवण राहिली?
हाच मैदान आहे आणि आमचे कडावचे सुदामदादा पवाली त्यांचा बाबा म्हणून बैल पळतोय. तर दादा आणि आम्ही फेऱ्याला आलो होतो एक दिवस बैल घेऊन, मला फेरा मारायचा होता आणि फेरा मारायला आलो तर दादानी बैल पण बघितला माझा. तर दादांनी मला तिथंच बोलले होते की आपण फेऱ्याला पळू चला. तर दादांना बोललो, डायरेक्ट मीच बोललो की आपण प पैऱ्यामध्ये आपल्या शर्तीलाच पळू इथं. तर दादांनी आल्या आल्या एकवीस हजार दोन बादल्यांच्यावरती नाव दिला, म्हणजे आपल्या सुदामदादा पवाली त्यांनी नाव ठेवला होता. आणि तिथं शंभू, आपला शंभू आणि नखऱ्या म्हणून टॉपची गाडी होती ती. तर माझ्या पण बैलाला असं मला पण असं वाटत होतं का माझ्या बैलाला न झेपणारी गाडी आहे ती, कारण बाबाला झेपणारी गाडी आहे. पण मला पब्लिकनी पालायचा होता तेव्हा आणि बाबा आतून पळणार होता. तर मीच थोडंसं दादांना बोललो होतं की आपल्याला गाडी नाही भेटणार, तर ती गाडी अशी पेंडिंग वगैरे नाही राहिली. तर बाबांनी एक हातभरात अंतरात ती गाडी लावली. लय आनंद झाला होता त्या त्या दिवशी. हाच अंजपकरांचा मैदान होता.
बघा मित्रांनो, खूप चा चांगलं असं दादांनी सांगितलेलं आहे. आणि आज आपले मित्र शाम शेळवाले आज रायफल बायला सोबत सुद्धा आलेले आहेत, त्यांना सुद्धा विचारूया. आणि खूप आनंद होत आहे का त्यांची सुद्धा आज आम्हाला भेट झालेली आहे. दादा काय सांगाल?
अ, दादा नक्कीच तुम्ही पण भरपूर अशी मेहनत घेता, कुठेतरी गोरगरिबाची बाईला उजेडामध्ये येतात तुमच्या मुले आणि चांगल्या अशी मुलाखती घेता. मुरबाड तालुक्याच्या विषयी सुप्रसिद्ध असे युट्यूबर बालाशेठ भेरे, अ, बिनजोड असू द्या, अ, आपले घाटावर असू द्या, कुठेतरी कुठेतरी चर्चेत असणारे नाव म्हणजे बाला भेरे. आणि कुठेतरी चांगले अशी दोन्ही नंदी पळाले आणि बाला मोरे अ, कुठेतरी चांगला असा एक अ, मुरबाड तालुक्याचा सुप्रसिद्ध असा युट्यूबर कुठेतरी नावाजलायला येतो. आज कर्जत या ठिकाणी चांगली अशी एक भेट झाली, भरपूर असा आनंद झाला आणि दोन्ही नंदी पण चांगले असे पळाले आणि भरपूर असा भरपूर असा आनंद झाला.
बाजीच्या इथं जाऊ थोडंसं,
अ, बाकी काय बोलू शकत नाही.
दादांनी खूप चांगलं सांगितलेलं आहे आणि खूप चांगलं यूट्यूबर सुद्धा आहेत.
बाजीच्या इथं.
दादा तुमचे सुद्धा यूट्यूबचे नाव सांगा, कारण नेहमी तुम्ही सुद्धा असंच सहकार्य करत असता, गोरगरिबांचे बैल उजेडात आणत आणत असता आणि आमच्या चॅनलला सुद्धा तुम्ही फॉलो नेहमी करत असता.
अ, खूप छान वाटतंय. दादा, तुमचं सुद्धा थोडंसं माहिती द्या.
अ, दादा नक्कीच मला झाले या बैलगाडा क्षेत्रामुळे जो बच्चा बैल आहे आमचा मुरबाड एक्सप्रेस बच्चा, त्या बैलांना मला वेड लावला बैलगाडा क्षेत्रामुळे. पहिले माझे म्हणजे मला घरच्याही फोन घेऊन दिले आयटेल विजन वन, त्यापासून माझी सुरुवात झाली. नंतर मी स्वतःच्या कमाईवर Moto G eighty five phone घेतला. आता स्वतःच्या कमाईवर परत आयफोन सिक्स्टीन घेतला. आणि बैलगाडा क्षेत्राचं प्रेम भरपूर आहे. अ, असं भरपूर असा मित्रपरिवार कमावला आहे सांगू शकत नाही. भरपूर अशी अ, आपला पनवेल भाग असू दे, इकडं मुरबाड तालुका, असं मुरबाड तालुक्याचा तर भरपूर असं प्रेम आहे माझ्यावर. कारण प्रत्येक गाडा गाडा मालकाची बैला उजेडामध्ये यावं हेच माझं ध्येय आहे. आणि बैलगाडा क्षेत्र जे बोलतात ना बैलगाडा क्षेत्र वाईट आहे, त्यांना मी एकच सांगतो, बैलगाडा क्षेत्र वाईट नाही, भरपूर असं चांगलं आहे. आता मी पण जॉबला जाऊन आज कुठेतरी सुट्टी आहे, कॉलेजला आलो तर बोललो चला जावं आज, कुठेतरी मन मोकळं होतं बैलगाडा क्षेत्रामुळे आणि चांगला असा आनंद भेटतो. अ, भरपूर असा अ, मित्रपरिवार आहे, काय बोलू शकत नाही, भरपूर असा सपोर्ट करतात. नक्कीच अ, असे बोलतात श्याम तू एक नंबर मुलाखती घेतो, कारण त्यांच्यामुळे त्यांचा प्रेम भेटतो. आणि अ, गोट्यावर पण बोलवतात, श्यामदादा तू कुठे कधी येणार आहेस. लहान लहान आपले यूट्यूबर आहेत, सबस्क्रायबर आहेत, भरपूर असा प्रेम भेटतो. बस धन्यवाद त्यांच्याबद्दल, मी एकदम आभारी आहे. अ, धन्यवाद.
अ, दादा बघा, खूप चांगलं असं तुम्ही करत आहात आणि अ, जे काही नियोजन तुम्ही करत असता ते खूप छान करत असता. आज रायफल बैलाला तुम्ही भेटायला आलेले आहेत, काय सांगा रायफलबद्दल?
आता ब रायफल बैल बैलाबद्दल बोलायचं म्हणजे कुठेतरी बिनजोडमध्ये चर्चेत असणारच नाव आहे आणि चांगला असं ज्या अड्ड्यात जाईल त्या अड्ड्यात मालकाला गुलाल घेऊन देतो आणि भरपूर असा मालकाला खुश करतो. बाकी धन्यवाद.
अ, बघा, मी आमचे मित्रच आहेत अ, आणि आज ते खूप अ, चांगले रायफल बैलासोबत स- नेहमी असतात आणि यूट्यूबरसुद्धा आहेत, त्यांच्यासुद्धा चॅनलला सबस्क्रायबर करा आणि असंच आमच्यासोबत तुम्ही अ, राहोत आणि आमच्या चॅनललासुद्धा पुढे नेत राहोत आणि आजच्या गुलालासाठी तुम्हाला धन्यवाद करतोय. आणि
आणि मी एक सांगू शक सांगू शकतो मुरबाड तालुक्याला, कारण बैलगाडा क्षेत्र आहे, कुठेतरी तुम्ही सपोर्ट करा, तुमच्यामुळे आम्ही पण पुढे जाऊ आणि तुमचे बैला पण कुठेतरी पुढे जाणार आहेत. नक्कीच आम्ही भरपूर असं व्हायरल करतो. आता माझ्याकडे साधारण पन्नास पन्नास ते साठ ग्रुप आहेत शर्तींचे. प्रत्येक व्हिडिओ मी टाकतो, कारण तुमचा सपोर्ट मेन असतो. आम्ही तर मुलाखती टाकतो तुमच्या, तुम्ही जेवढे शेअर कराल तुमचे व्ह्यूज जाणार, त्याच्यामुळे आम्हाला थोडं अद्याप आता जे मला बोलतात बैलगाडा क्षेत्रामुळे तुला पैसा चालू झाला आहे का, मी त्यांना तुमच्या बाईटमधून सांगतो, आजपर्यंत माझा सोळा हजार सबस्क्रायबर आहेत, आता सतरा हजार होतील. अं, पण जो वॉच टाईम असतो तो पुरा नाही झाला, काहीतरी कॉपीराईट आला होता मला, त्याच्यामुळे मी ज्या शॉर्ट्स व्हिडिओ होत्या त्या डिलीट केल्या. आता भरपूर असा वॉच टाईम म्हणजे थोडासा राहिला आहे, तुमच्या कृपा आशीर्वादाने तो पण पुरा होणार आहे. आणि लवकरच अ, श्यामभाई थोडीशी यूट्यूबकडून डॉलरनी पैसे घेणार आहे, तुम्हाला सांगतो. आणि असा सपोर्ट करा, बाळा बाळा भाऊ असतील त्यांना पण भरपूर असा सपोर्ट करा. त्यांच्या अद्याप आताशी स्टार्टिंग त्यांचे, ते पण भरपूर अशा मुलाखती घेतात, त्यांना पण सपोर्ट करा.
अ, धन्यवाद. अ, खूप चांगला असं दादांनी संदेश दिला आणि तुमच्यासुद्धा चॅनलला शुभेच्छा देतोय आणि गाडा मालकांना सुद्धा या नियोजनासाठी आणि पुढच्या नियोजनासाठी सुद्धा शुभेच्छा देतोय.
धन्यवाद.